नमस्कार मित्रांनो, खूप आनंद होतोय. उन्हाळ्यामध्ये पण आपण ह्याच ठिकाणी उभं होतो.
मी ज्या पवित्र ठिकाणी मी तर नशिबवान समजतो की नंदिनी नदीच्या उगम स्थानावर, या एकदम जिथं नदीचा उगम पावतो ना नंदिनी नदीचा, त्या ठिकाणी मी उभा आहे.
नंदिनीच्या उगम स्थानाला उभं आहोत आपण निलेश भाऊ. नंदिनी नदी जर आपल्याला पुनर्जीवित करायची असेल, बारमाही वाहावी असं वाटत असेल तर या ठिकाणी उगम स्थानापासून कामं करायला पाहिजे. तर ही कामं कशी असावी, कुठल्या स्वरूपाची असावी, एक छोटंसं उदाहरण तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही स्ट्रीम इकडनं वाहत आलेली आहे. ओके, छोटी छोटी स्ट्रीम आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी, हे बघा इकडनं हे पाणी किती वेगाने वाहायला आलेले आहे. गवत त्यांनी झोपवलेले असे या प्रकारे, आणि म्हणजे पाणी इथनं काय आलेलं आहे, वेगाने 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 वाहत आलेले आहे आणि मग असं खाली वाहून गेलेलं आहे. परंतु हे पाणी निलेश सर वेगाने नाही वाहिलं पाहिजे, पाणी तर वाहिलं पाहिजे परंतु ते थोडं सावकाशपणे वाहिलं पाहिजे. पुढे तर गेलं पाहिजे, परंतु नुसतं वाहून गेल्याने काय होतं, जमिनीत पाहिजे त्या प्रमाणात पाणी मुरत नाही. मग त्याच्यासाठी काय करू शकतो आपण, अगदी उगम स्थानामध्ये आपण इथे 10-20 दगडं जरी टाकली तर इथे छोटासा बांध निर्माण होईल आणि पाण्याचा वेग कमी होईल.
कमी होईल.
आपण करायचा का प्रयत्न?
करूया.
चला घ्या तुमच्या हस्ते पहिला नंदिनी नदीवरती पहिला. अरे वा, तर ही आपली सुरुवात. या ठिकाणी बघा, बरोबर थोडा मातीमध्ये थोडा खोसून द्यायचा आहे, तो असा रुजून द्यायचा आहे. वा, दुसरा दगड, असा एकाने एक दगड जोडला जाऊ. निलेश भाऊ बघा, काम झालं की नाही एक बंधाऱ्याचं?
पहिला बांध बांधला.
बरं, तुम्ही या क्षेत्रात काम नाही केले, पण तरी तुम्हाला काय वाटतं काय होऊ शकेल याच्यामुळे, सांगा बरं आता.
याच्यामुळे जे आता पाणी वेगाने येणार आहे तो थांबणार आहे,
बरोबर, हा इकडनं हे दिसलंय बरोबर, हे वेगाने येणार पाणी काय होईल, थांबेल,
थोडं थांबेल आणि पाणी मग जिरेल आणि मग पाणी जेव्हा इथे ओव्हरफ्लो होईल परत पुढे जाईल.
जिरेल. बस बघा, तुम्ही पहिल्यांदाच आला, पहिल्यांदाच प्रयोग केला आणि तुम्हाला समजलं. म्हणजे आपल्याला हेच तर जलतज्ञ म्हणतात, जलपुरुष म्हणतात की हे जे पाणी वेगाने वाहते ना, त्याला वेगाने नका वाहून देऊ, त्याला वाहू द्या, परंतु त्याला हळूहळू वाहू द्या, सावकाश वाहू द्या, त्याला थोडं अडवा, मग पुढे जाऊ द्या. आणि बघा किती छान आपण अगदी 5 मिनिटामध्ये इथं छोटंसं नंदिनी नदीवरती आपण खरं तर पहिलं काम केलेलं आहे या ठिकाणी, माती अडवण्याचं, त्याचबरोबर पाणी अडवण्याचं, त्याचबरोबर जमिनीमध्ये जिरवण्याचं पण. लोकांची नाही जिरवायची, पाणी जिरवायचं.
<laughs> पाणी जिरवायचे आणि आपलं हे पहिलं काम झालंय.
<laughs> मला तर आनंद होतोय, म्हणजे खूप छान स्ट्रक्चर झालं बघा. एखादं वाटतं, असं वाटतं की एखाद्या इंजिनियरनी डिझाईन करून दिलं असं तुम्ही बांधलं, एकदम छान आहे बघा. त्याला प्रॉपर हे आलेलं आहे, म्हणजे इकडनं जे पाणी येणार आहे तर इकडनं ते अडणार आहे, इथे साचणार आहे, जमिनीत मुरणार आहे. वाटलं तर मग बाकीचं पाणी माती पण अडणार आहे आणि बाकीचं पाणी जुळू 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 पुन्हा पुढं वाहणार आहे, परंतु ते हळूहळू वाहील, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण
आता पुढच्या वेळी जेव्हा पाऊस येईल तेव्हा हे पाहायला येऊ आपण.
नक्की
दत्तू भाऊ, आणि आता हे आपण बांधलं, याच्यानंतर लगेच थोड्या थोड्या अंतराने आपल्याला असे बनवत जायचे.
येस, जिथं जिथं आपल्याला योग्य साईड दिसते, थोडे जरी किनारे दिसत आहे त्या ठिकाणी आणि छोटंसं जरी पात्र दिसलं तर त्या त्या साईज प्रमाणे आपण करूया. उदाहरणार्थ आता याची उंची आहे एक फुटापर्यंत याची उंची असू शकेल आणि जी रुंदी आहे ती जवळपास 2 फुटापर्यंत आहे. तर आपण हेच पुढे जाऊन जागेच्या म्हणजे जिथं जशी भौगोलिक रचना आहे तिथं काही 1 मीटरपर्यंत उंचीपर्यंत घेऊ शकतो. रुंदी 2 मीटर 3 मीटर जसं पात्र असेल ना तशी रुंदी राहील. म्हणजे काठांची जशी हे ना रचना, भौगोलिक नैसर्गिक रचना, त्याप्रमाणे तशी ते बांधू शकतो आपण. आणि खूप इझी काम आहे आणि हे कायमस्वरूपी होतात. याला जर माती अडून एकदा काय होतं,
माती त्याच्या भेगांमध्ये पॅक होऊन जातं.
भेगांमध्ये अडते, गवत उगतं आणि मग ते बऱ्यापैकी पक्क होतं. मग ते म्हणजे ते याचा भागच होऊन जातं, नदीचाच भाग होऊन जातं आणि ते लॉंग लाईफ काम करत राहतं.
याला तुम्ही दगड कुठून आणले?
दगड आपण इकडनंच गोळा केले या भागामधनं. आत्ताच 10 मिनिटं पण नाही लागले सगळ्या याला.
करेक्ट, म्हणजे तुम्ही घरून दगड घेऊन आलेले नाही, काहीच घेऊन नाही आले.
नाही नाही, घरून हे मला कोणी शिकवलं माहिती का? गुरावाले असतात ना, गुरं बिरं वळणवाले, यांनी मला शिकवले. मी सहज विचारलं, म्हणा यांनी काय म्हणा, मग याच्यामुळे काय होतं, आमच्या जिऱ्याला पाणी राहतं. म्हणजे साधं लॉजिक आहे. त्यांना जेवढं आपण म्हणतो की पाणी मुरेल वगैरे, पण त्यांना माहिती काय हे असं केल्याने जमिनीत पाणी जिरले आणि तिकडं जिऱ्यांना पाणी राहणार आहे, म्हणजे नदीला पाणी राहणार आहे. हे लॉजिक आहे त्याच्या मागं. मग चला, <laughs> पहिला बंधारा आता आपण बनवलाय, पुढचेही बनवूया.